नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये सध्या खूप ट्विस्ट आणि टर्न येत आहे. कोणी अंदाजही लावू शकत नाही की पुढच्या क्षणी काय होईल म्हणून. आणि आता सुद्धा काही गोष्टी अशाच घडत आहेत. आणि आता ठिपक्यांच्या रांगोळीचा महा एपिसोडसुद्धा आहे आणि या महा एपिसोडमध्ये कानेटकर कुटुंब हे अपूर्वाच्या संगीत सेरेमनीला आलेलं दाखवले आणि या संगीत सेरेमनीला शशांक तिच्या होणाऱ्या बायकोला सुद्धा घेऊन आलेला आहे. अपूर्वा जेव्हा संगीत सेरेमनीमध्ये नाचत असते तेव्हा ती शशांकला पाहून विचारते की ही मुलगी कोण आहे. तेव्हा ती मुलगी स्वतः तिची ओळख करून देते की मी शशांकची होणारी बायको आहे. त्यानंतर अपूर्वाला खूप धक्काच बसतो. तिने कल्पनाही केली नसेल की शशांक दुसरं लग्न करेल म्हणून. यानंतर अपूर्वा शशांकला बाजूला घेऊन विचारते की तू मला इतक्या लवकर विसरलास की दुसरं लग्न करतोय. त्यानंतर शशांक बोलतो की तू जशी मला विसरली ना तसंच मी तुला विसरतोय. तू करतोय ना दुसरं लग्न, मग मी केलं तर काय फरक पडतो. हे सगळं ऐकल्यानंतर अपूर्वा खूपच इमोशनल होते आणि रडताना दिसते. पण प्रेक्षक मात्र अपूर्वा आणि शशांक वेगळं होत आहे हे सगळं पाहून खूप नाराज होत आहेत. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.